श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तसेच आज चौथा श्रावणी सोमवार देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायचीच आहे, पण त्याचसोबत आपण भगवान श्रीकृष्णांची देखील पूजा करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये आजारपण हे सतत चालू असतं. मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा आला तर तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा मोबदला हा मिळत नाही. तर या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. या दिवशी शिवलिंगावरती आपल्याला जव ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तर तुम्ही शिवमंदिरामध्ये देखील जाऊन पूजा करू शकता किंवा घरी पूजा केली तरी पण चालेल. आपण प्रथम शिवलिंगावरती शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. भगवान शिवशंकरांना आपण चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, तसेच बेलपत्र अर्पण करायचं आहे. ज्या काही वस्तू भगवान शिवशंकरांना प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण या दिवशी भगवान भोलेनाथांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपण शिवामूठ जव ही शिवशंकरांना अर्पण करावे. आता आपण या दिवशी भगवान श्रीकृष्णाची देखील पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. आता अगदी तुम्ही रात्री बाळकृष्णाचा जन्म हा साजरा करणार नसाल तरी पण तुम्ही या दिवशी बाळकृष्णाची पूजा घरामध्ये करायची आहे. बाळकृष्णाला आपण शुद्ध जलाने अभिषेक घालावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. या दिवशी बाळकृष्णाला नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच तुम्ही या दिवशी छप्पन्न भोग देखील अर्पण करू शकता. पण छप्पन्न भोग जर अर्पण करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ आहे ते तुम्ही अर्पण केले तरी पण चालेल. बाळकृष्णाला चंदन अष्टगंध लावायचा आहे. आता या दिवशी आपण एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला सायंकाळी पाच नंतर करायचा आहे किंवा अगदी सायंकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल किंवा निरंजन देखील घेऊ शकता. फक्त जो काही दिवा आपण घेणार आहोत तो दिवा व्यवस्थित असावा. कुठेही तुटलेला किंवा काळवंडलेला दिवा आपल्याला घ्यायचा नाही. आपण जर असा दिवा घेतला तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय देखील सफल ठरत नाही, आपल्याला फळ देखील त्याच पद्धतीने मिळत असते. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे, अगदी छोटी प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक हे काढायचं आहे. मग तुम्ही अष्टगंधाने स्वस्तिक काढू शकता किंवा चंदनाने स्वस्तिक काढलं तरी पण चालेल. या स्वस्तिकवरती आपल्याला जव ही अर्पण करायची आहे. आता या दिवशी शिवामूठ देखील जव आहे, त्यामुळे आपण देखील या दिवशी जव अर्पण करावे. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला जव मिळून जाईल. आणि जर तुम्हाला जव मिळाले नाही तर तुम्ही त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ हे अर्पण करायचे आहे. आता आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. भगवान श्री विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा सफल ठरत नाही हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आता त्या जववरती आपण तुळशीपत्र ठेवायचं आहे. आता नंतर आपण दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. आता हा जो काही दिवा आहे तो आपल्या त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. मग प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढलेलं आहे, त्यावरती जव ठेवलेले आहे, तसेच त्यावरती तुळशीपत्र ठेवलेलं आहे. त्याचवरती आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल अर्पण करावं. आता हा जो काही दिवा आहे, तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाजवळ प्रज्वलित करायचा आहे किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर बाळकृष्णाजवळ तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. कारण की आपण जेव्हा उपाय करत असतो त्यासोबतच जर आपण काही सेवा केल्या तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. पण आपण नुसता उपाय केला आणि सेवा केल्या नाही तर तो उपाय आपला फलदायी ठरत नाही. त्यामुळे या दिवशी आपण सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम हरि हराय नमः. यामध्ये भगवान श्रीकृष्णांचे देखील नाव आहे व भगवान भोलेनाथांचे देखील नाव आहे. त्यामुळे आपण ओम हरि हराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी एकवीस वेळा देखील नाही आणि अकरा वेळा देखील नाही. आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. या दिवशी हा मंत्र जर आपण म्हटला तर भगवान भोलेनाथांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल, तसेच श्रीकृष्णांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांसमोर सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होत नसेल, मग संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नसेल, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांना, श्रीकृष्णांना सांगायचं आहे. यामुळे तुमची इच्छा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल. अगदी आपल्याला हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती हा मंत्र लावून द्या.
अगदी श्रवण केला तरी पण चालेल, पण या दिवशी आपण या मंत्राचा जप हा करायचाच आहे. आता या दिवशी जन्माष्टमी देखील आहे. भरपूर ठिकाणी जन्माष्टमीचा उत्सव रात्री बारा वाजता साजरा केला जातो. अगदी तुमच्याकडे जन्माष्टमी साजरी करणार असाल किंवा नसाल तरी पण आपण या दिवशी संध्याकाळी घराच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आता हे तांदूळ टाकल्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वस्तू टाकायच्या आहे. तर एक म्हणजे लवंग टाकायची आहे. लवंग ही साबूत असावी, कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. तिला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा जो काही दिवा आहे तो आपल्याला प्रथम देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण एक मंत्र म्हणायचा आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता हा मंत्र तुम्ही अगदी म्हणू शकता किंवा मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केलं तरी पण चालेल. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख येतात, संकट येतात, अडचणी येतात तर त्या सर्वांचा नाश होईल व तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. आपण हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे किंवा श्रवण करायचा आहे आणि त्यानंतर हा जो काही दिवा आहे तो आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. अगदी रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान देखील हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि जर असे करणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर तरी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मगच तुम्ही झोपायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.